नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार की आता शेवटी सार्थकला समजलेले असते की आनंदी हीच कल्याणी आहे आणि आनंदी आता पूर्णपणे बदललेली आहे, कारण आनंदीने जे नाटक सार्थकसमोर केलेले असते त्यामुळे सार्थकला तर आनंदीचा खूप राग असतो. तेव्हा त्याने ठरवलेले असते की आता सुखदाशी संसार व्यवस्थित करायचा, तिलाच आपले प्रेम द्यायचे, कारण आनंदी तर खूपच बदलल्या, त्या तर आपल्याला ओळखसुद्धा देत नाही. आणि सार्थकने त्या लॉकेटमधील फोटो हा आपला काढून घेतलेला असतो आणि आनंदीसुद्धा ही घरी येते तर अण्णा, मालती, लीना आणि मनोज यांना सांगत असते की सार्थक सरांच्या मनात जर प्रेम नसते आणि ते सुद्धा आता माझ्यावर रागराग करतात, कारण त्यांनी त्या लॉकेटमधील फोटोसुद्धा आता काढून घेतलेला आहे, त्यामुळे आता आमच्यात असे कोणतेही नातं राहिलेले नाही. आनंदीने तर लीनाच्या तोंडावर सांगितलेले असते की आता मी सार्थक सरांसाठी तो हरतालिका हा उपवाससुद्धा धरू शकत नाही. परंतु आनंदी मात्र ही सर्वांना सर्व काही समजावून सांगणार असते आणि सर्वांना ती ओरडून सांगणार असते की मी सार्थक सरांवर आता प्रेम करू शकत नाही, कारण पण सर्वांना ती समजू शकते, परंतु स्वतःच्या मनाला ती कसे समजू शकेल, कारण बाहेरील सर्व प्रेम तर ती काढून टाकू शकते, परंतु मनातील प्रेम ती सार्थक सरांविषयीचे कधीही काढून टाकू शकणार नव्हती, कारण मन कधीही समजून घेणार नव्हते, कारण मनातून ती सार्थक सरांवर खूप प्रेम करत असते. केवळ सुधाच्या एका शब्दाने आणि सार्थक सरांच्या सुखी आयुष्याला तिची नजर लागायला नको अशी सुधाची इच्छा असते, म्हणून तिने केवळ सुधाच्या निर्णयासाठी सार्थक सरांचा त्याग केलेला असतो. सार्थक सर सुखात राहावे याची तिला अपेक्षा असते, म्हणून ती मनात तर सार्थक सरांसाठी हरतालिका हा उपवास धरते आणि तिने ते मणिमंगळसूत्रसुद्धा घालून सार्थक सरांसाठी तो उपवास धरलेला असतो. केवळ सार्थक सरांचे त्या दिवशी दर्शन व्हावे म्हणून तिने 6 वर्ष राजाध्यक्ष कुटुंबात पाय ठेवलेला नसतो, परंतु सार्थक सरांसाठी सार्थक सरांचे दर्शन व्हावे आज त्यांचा साठी धरलेला हा उपवास आहे आणि आपल्या डोळ्यांनी सार्थक सरांना बघावे म्हणून तिने राजाध्यक्ष फॅमिलीत हा दारात पाय ठेवलेला असतो. केवळ सार्थक सरांच्या प्रेमासाठीच ती हे सर्व करत असते, परंतु सार्थकला याबद्दल काही माहिती नसते. परंतु मनोज, अण्णा, मालती, लीना यांना असे वाटत असते की सार्थक आनंदी एकत्र यावे आणि त्यांनी त्यांचा सुखी संसार नव्याने पुन्हा सुरू करावा, परंतु आनंदी मात्र घरी ही तडकावून बजावून सांगत असते की नाही, मी हे सर्व नाही करू शकत, कारण कल्याणी मी आता बनून राहणार आणि सुखीला मी कायम आनंदात बघेल, कारण जी सुखीचे आईवडील आहे त्यांनी मला एका नवीन जगण्याला अर्थ दिला, त्यांच्यामुळेच आज मी या नवीन जीवनाची सुरुवात केली, त्यांचे उपकार तर मी कधी विसरू शकत नाही, मग त्यांना मी इतका मोठा धोका नाही देऊ शकत, म्हणून सुखीच्या जीवासाठी आणि सुधाच्या शब्दासाठी तिने सार्थकच्या प्रेमाचा त्याग केलेला असतो. परंतु हे सर्व तिने ठरवले असते. नियतीचे घडते काही मात्र वेगळेच. आनंदीने कितीही सार्थक सरांचा रागराग जरी सुधासाठी केलेला असेल आणि सुखीच्या सुखी आयुष्यासाठी तिने आपल्या प्रेमाचा जरी त्याग केलेला असला तरीसुद्धा नियतीने मात्र एक खूप मोठा असा चमत्कार आनंदीच्या आयुष्यामध्ये घडवणार असतो. कारण आता इकडे मनोज, अण्णा, मालती घरी असतात. आनंदी येण्याची वाटच बघत असतात, परंतु आनंदी मात्र ही सार्थकचे दर्शन घेऊन त्या घरातून घरी आलेले असते आणि ते स्पष्ट लॉकेट दाखवून ती आतमध्ये तर निघून गेलेली असते. मनोजला खूप टेन्शन येते, कारण आनंदीला असे नर्वस तो बघू शकत नव्हता, कारण आपण ती इतके म्हणजे स्वतःचे आयुष्यसुद्धा तिने आनंदीने त्याचे बदलवलेले असते. आनंदीमुळेच आपण एका नवीन आयुष्याला सुरुवात केली. लीनालासुद्धा वाटत असते की आनंदीमुळे आपला संसार हा पुन्हा सुखात आपण जगतोय, मग आनंदीच काय या जगामध्ये नाराज राहिली पाहिजे, तिच्यासुद्धा आयुष्यामध्ये आनंद तर यायलाच हवा म्हणून असे मनोहिमन सर्वांना वाटत असते. मालतीची इच्छा असते की आपल्या आनंदीने सार्थक सरांना सुखात ठेवावे आणि त्यांच्याबरोबर सुखी संसार करावे. आनंदी मात्र हे ऐकायला तयार नसते. म्हणून जेव्हा त्या शेजारच्या काकू असतात तर त्या धावत येतात. काकू म्हणतात की काय गं मालती, आनंदी आली 6 वर्षातून, आज तर मी आनंदीला बघितले, मग तू तर आम्हाला कोणतीही खबर अशी कानावर घातली नव्हती. तेव्हा मात्र काही गुंड असतात म्हणजे शेजारचे, तर ते धावतच येतात आणि मनोजला मारण्याचा प्रयत्न करत असतात, कारण तो आनंदीबद्दल वाईट बोलत असतो आणि मनोजला मात्र हे काही ऐकत नसते. तर तो त्या गुंडांना म्हणत असतो की जर माझ्या बहिणीबद्दल एकही शब्द तुम्ही वाईट जर बोललात तर मी तुमच्या इतके वाईट कोणी नसेल, म्हणून त्यांच्यामध्ये खूप मारामारी होते. तेव्हा मात्र अण्णा घाईने आनंदीला फोन लावण्याचा प्रयत्न करतात, परंतु तो फोन मात्र सार्थक सरांच्या मोबाईलवर लागलेला असतो आणि सार्थक सरांना समजते की मनोज आणि काही गुंड यांच्यामध्ये झटापट चालू आहे आणि त्यामध्ये मनोजच्या डोक्याला जबर मार लागलेला आहे. तेव्हा मात्र सुखीबरोबर गप्पा करता करता सार्थक धावतच तिकडे यायला निघतो आणि धावत आल्यानंतर आनंदीने तोपर्यंत सर्व काही मिटवलेले असते. तेव्हा मात्र मनोज तिला सांगत असतो की का का तू सुखीसाठी स्वतःच्या जीवाचा त्याग केला, असे कोणते कारण होते की 6 वर्ष तू आम्हाला सोडून गेली, परंतु आनंदी मी खरंच तुला असे नाराज नाही बघू शकत, तू फक्त सार्थक सरांवर प्रेम करते, तेव्हा तू असे खोटे का सांगितले असेल? कारण आनंदीने सार्थकला असे खोटे सांगितलेले असते की तिने तिच्या नवीन आयुष्याला विशालबरोबर सुरुवात केली. तेव्हा मात्र मनोजला हे सर्व माहिती होते, कारण तो जो गुंड असतो तर तो आनंदी आणि विशालबद्दल अपशब्द असा बोललेला असतो. आणि तेव्हाच विशाल हा असा आनंदीचा कोणी लागत नाही, फक्त आश्रमात ते एकत्र काम करतात आणि आनंदी प्रत्येकाबरोबर आश्रमातील जे काही नातं आहे ते प्रत्येकाबरोबर तिचे सार्थक असते, कारण ती विशालला सुद्धा आपला भाऊ मानत असते. परंतु विशालच्या मनामध्ये आनंदीविषयी प्रेम तर असते. मनोजला हे सर्व काही आनंदी विशालबरोबर तिचे कसे नाते आहे हे माहिती असते, म्हणून तो आनंदीला म्हणत असतो की का का तू सार्थक सरांबरोबर खोटं बोलली, काय गरज होती विशाल आणि तुझ्या खोट्या नात्याची सार्थकला हे सर्व सांगायची. तेव्हा आनंदी म्हणते की आज मी तुम्हाला जे काही सांगते ते प्लीज सार्थक सरांना सांगू नका, कारण मी जर सार्थक सरांना हे जर सांगितले तर एक आई आणि मुलाला तोडण्याचे जे काही पाप आहे ते माझ्या वाटेला येईल. त्यामुळे सार्थक सरांच्या सुखासाठी मी त्यांच्या आईचे म्हणणे ऐकले, कारण त्यावेळेस 6 वर्ष झाली तर सार्थक सरांच्या आईने माझ्याकडून एक वचन घेतले होते, कारण जेव्हा मनोजदादा तू जेलमध्ये होता आणि तुला सोडवण्याचे कोणतेही पुरावे माझ्या हाती मिळत नव्हते, तेव्हा त्यांच्या आईने जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ देऊन मनोजदादा तुला वाचवले आणि त्याच वेळेस त्या बदल्यात त्यांनी माझ्याकडून एक वचन घेतले होते की जर हा व्हिडिओ मी तुला देते पण मी तुझ्या भावाला वाचवते, पण तू माझ्या सार्थकला सोडून जा, कारण तू आल्यापासून सार्थकचे जीवन पूर्णपणे संकटात आहे. एक ना एक संकट सार्थकच्या जीवनात येतात. आनंदी तू जर येथून निघून गेली तरच सार्थक सुखात राहू शकतो. तेव्हा मी सार्थक सरांच्या जीवासाठी आणि मनोजदादा तुझ्यासाठी त्यांच्या आईला वचन दिले. तेव्हा मात्र सार्थकला हे ऐकून खूप मोठा धक्का बसतो. तो आनंदीला म्हणत असतो की आनंदी प्लीज, मी आता आईला हे जे काही सत्य आहे ते तर विचारणारच आणि त्याचा जाबसुद्धा मी त्यांना विचारणार, परंतु आनंदी तुम्ही प्लीज माझ्याबरोबर घरी चला, मी तुमच्याशिवाय नाही राहू शकत. तेव्हा आनंदी सार्थकला म्हणत असते की नाही सार्थक सर, आता सुखीच तुमच्या आयुष्याचा एक भाग आहे. सुखी मी जसे प्रेम करते त्यापेक्षा जास्त प्रेम सुखी तुम्हाला देऊ शकेल, त्यामुळे तुम्ही सुखीबरोबर सुखी राहू शकतात. एकतर तिच्या आईवडिलांचे उपकार मी कधी विसरू शकत नाही, त्यामुळे प्लीज तुम्ही सुखदाबरोबर सुखी संसार करा. तेव्हा मात्र सार्थक हे सुखदाला सर्व सांगण्याचे ठरवतो आणि तो घरी आलेला असतो. आनंदीचा फोटो तो बघत असतो आणि आनंदी तुम्ही का का माझ्याशी असे वागलात, काय गरज होती सुद्धा मला म्हणजे आईला हे वचन देण्याची, परंतु त्या वचनामुळे माझी काय अवस्था झाली असेल याचा एकदा विचार तुम्ही त्यावेळेस करायला हवा होता. तेव्हा सार्थक तो फोटो बघत असतो आणि ऐनवेळेस सुखदा खाली झाडांना पाणी घालत असते, तेव्हा त्याच्या हातातून तो फोटो वारं आल्यामुळे खाली पडतो आणि खाली पडल्यानंतर सुखदा तो फोटो घेते. सार्थक तर धावतच येत असतो आणि तोपर्यंत सुखदाने तो फोटो घेतलेला असतो आणि सुखदाला आनंदी हीच कल्याणी आहे म्हणजे हे सर्व सत्य तिच्या समोर शेवटी आलेले असते. तेव्हा मात्र तिला तर खूप मोठा धक्का बसतो आणि सार्थक सर सध्या टेन्शनमध्ये का दिसतात, हे सर्व काही तिला समजलेले असते. तेव्हा सुखीने एक खूप मोठा निर्णय घेतलेला असतो, कारण आनंदीताईने आपल्यासाठी इतका मोठा त्याग केला. आत्तापर्यंत तिला हे सर्व माहिती होते, कारण सार्थक सरचा फोटो मी तिला पाठवलेला होता, तरीसुद्धा तिने आपल्या आईवडिलांना मनावून हे लग्न पार पाडण्याचे ठरवले. सार्थक सर आणि माझे लग्न तिने जुळवून दिले, तरीसुद्धा मी आता हे लग्न नाही करू शकत, कारण आनंदीताईने इतका मोठा माझ्यासाठी त्याग केला की स्वतःचे प्रेम तिने माझ्यासाठी सोडले, पण नाही, मी ते नाही होऊन देऊ शकत. म्हणून सुखीने एक खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. सार्थक आणि आनंदीला एकत्र आणण्याचा तिने खूप मोठा प्लॅन केलेला असतो. तेव्हा आता सार्थक आनंदी परत एकत्र कसे येतात आणि सुखदाने सार्थक आनंदीला एकत्र करून आपल्या मनाचा खूप मोठेपणा ठरून ती हे सर्व सोडून निघून जाणार असते. आणि आता सार्थक आनंदी पुन्हा एकत्र आल्याने सुखदासुद्धा ही आनंदीची कशी माफी मागते हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.